पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या प्रियंकाज रेसिपीकडून आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडव्यानिमित्त मस्त अशी घरातील सामानामध्ये तयार होणारी झटपट अशी सागर संगीत व्हेज थाळी बनवणार आहोत, ज्यामध्ये मी भरपूर असे पदार्थ बनवलेले आहेत जे तुम्हाला आवडतीलही. तसेच ही थाळी बनवताना तुम्हाला अनेक टिप्सही सांगितलेले आहेत. सणावाराच्या दिवशी आपल्याला सागर संगीतचा मेनू बनवायचा असतो, तसेच तो पटकन व्हावा अशी अपेक्षाही असते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी वेळेमध्ये पण पटकन तयार होणारे असे पदार्थ दाखवलेले आहेत, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या थाळीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी येथे एका पातेल्यामध्ये एक लिटर दूध तापायला ठेवलेले आहे. मी या दुधाची खीर बनवणार आहे. त्यासाठी मी येथे गाईचे दूध घेतलेले आहे. दूध तापेपर्यंत मी कुकर लावून घेत आहे. त्यासाठी मी कुकरच्या एका डब्यात एक वाटी तांदूळ व कुकरच्या दुसऱ्या डब्यात एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी पाणी ओतून स्वच्छ डाळ व तांदूळ धुवून घेत आहे. डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यावर त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलेले आहे. तसेच डाळीमध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घातलेला आहे. टोमॅटो घातल्यामुळे वरणाला आंबटशी छान चव येते. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद व पाव चमचा हिंग घातलेला आहे. तसेच एक चमचा तेल घातलेले आहे. आता तांदळामध्ये मी आवश्यकतेनुसार मीठ घालून तांदूळ अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे, जेणेकरून त्यामध्ये मीठ व्यवस्थित विरघळले जाईल. आता मी येथे कुकरच्या तिसऱ्या डब्यात चार बटाटी भाजीसाठी घातलेले आहेत. त्यामध्ये थोडेसे पाणी घालून मी हे तिन्ही डबे एका कुकरमध्ये लावून घेतलेले आहेत. त्यामुळे एका वेळेस तिन्ही पदार्थ शिजून निघतील व त्यामुळे आपला वेळही वाचेल. आता मी येथे कुकर होईपर्यंत पुऱ्यांसाठी कणिक मळून घेत आहे. त्यासाठी मी येथे एक छोटी पाटी घेऊन त्यामध्ये एक मोठी वाटी कणिक घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी साधारण तीन चमचे बारीक रवा, चवीपुरते मीठ व दोन चमचे गरम तेल घातलेले आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊन आवश्यकतेनुसार पाणी घालून मी कणिक मळत आहे. पुऱ्या करताना त्यामध्ये बारीक रवा घातल्यामुळे पुऱ्या छान फुगतात, तसेच त्या जास्त तेलकटही बनत नाहीत. येथे माझी कणिक मळून झालेली आहे. आता या कणकेवर मी थोडेसे तेल लावून दोन मिनिटे चुरून घेतलेली आहे. पुऱ्यांसाठी कणिक मळताना ही थोडीशी घट्टसरच मळायची, त्यामुळे पुऱ्या छान येतात. येथे कणिक माझी मळून झालेली आहे. मी ती भिजण्यासाठी अशी झाकून ठेवत आहे, ज्यामुळे त्यातील रवा फुलला जाईल. कणिक मळून झालेली आहे. आता मी येथे श्रीखंड बनवून घेत आहे. त्यासाठी मी येथे रेडीमेड पाव किलो चक्का आणलेला आहे.
येथे मी चक्क्यापासून श्रीखंड बनवणार आहे. आता हा चक्का पुरण गाळायच्या चाळणीने मी अशा प्रकारे गाळून घेत आहे. चक्का हा असा गाळल्यामुळे त्यामध्ये गाठी बनत नाहीत, तसेच तो छान बनतो. मी येथे अशा प्रकारे सर्व चक्का गाळणीने गाळून घेतलेला आहे. चक्का हा खूप आंबट असतो, त्यामुळे मी येथे पाव किलो चक्क्यासाठी जरा कमी पाव किलो पिठी साखर वापरलेली आहे. मी अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवून सर्व साखर चक्क्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. साखर चक्क्यामध्ये छान मिक्स करून झालेली आहे. आता मी यामध्ये एक वाटी दूध घातलेले आहे व चमच्याच्या साहाय्याने छान फेटून घेत आहे, ज्यामुळे हे छान फ्लफी बनेल. पण मला हे थोडेसे घट्ट वाटत असल्यामुळे मी परत ह्यामध्ये थोडेसे दूध घातलेले आहे व परत छान फेटून घेत आहे. बघा हे किती छान दिसत आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलचीची पूड घातलेली आहे, तसेच थोडेसे बदामाचे काप व थोडासा पिस्ता चिरून घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊन आपले श्रीखंड तयार झालेले आहे. बघा किती छान व एकदम फ्लफी दिसत आहे. सेम विकत भेटते ना तसेच झालेले आहे. आता मी हे श्रीखंड झाकून फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. येथे माझे श्रीखंड बनवून झालेले आहे. तसेच मगाशी ठेवलेले दूधही थोडेसे आटलेले आहे. आता मी त्याची खीर बनवून घेत आहे. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवलेली असून त्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेले आहे. तूप चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी साधारण एक वाटी अशा बारीक शेवया घालून घेत आहे. ह्या शेवया पटकन भाजल्या जातात. मी त्या सतत एक ते दोन मिनिटे हलवत राहून भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाजलेल्या शेवया मी दुधामध्ये घालून घेत आहे. बघा येथे हे थोडेसे पातळ दिसत आहे, पण जसजसे ते आटेल ते घट्ट बनते. आता मी या दुधामध्ये साधारण अर्धी वाटी खवा घातलेला आहे. तो अशा प्रकारे हलवून दुधामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. खवा छान मिक्स करून झाल्यावर मी त्या दुधामध्ये थोडेसे बदामाचे काप, थोडेसे पिस्त्याचे काप, अर्धा चमचा वेलची पूड व साधारण दोन चमचे बदाम व काजूची पावडर बारीक करून घेतलेली आहे. तसेच एक वाटी साखर घालून छान मिक्स करून घेत आहे. साधारण मी ही खीर पाच मिनिटे अशीच उकळून घेतलेली आहे. बघा येथे खीर घट्ट बनलेली आहे. तसेच येथे मस्त शेवयाची खीर तयार झालेली आहे. आता मी येथे बटाट्याची भाजी बनवत आहे. त्यासाठी मी येथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच आल्याचा एक तुकडा, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, साधारण अर्धी वाटी खोबरे असे चिरून घेतलेले आहे. तसेच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. येथे मी आता उकडलेल्या बटाट्यांची अशा प्रकारे साल काढून घेत आहे. तसेच ते असे मोठमोठे चिरून घेतलेले आहेत. आता मी येथे वाटण बनवून घेत आहे. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये चिरलेले खोबरे, लसणाच्या पाकळ्या व आल्याचा तुकडा, कोथिंबीर घालून बारीक करून घेत आहे.
बघा, मी येथे भाजीसाठी खोबऱ्याचे वाटण अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. आता तुम्हाला भाजी बनवून दाखवते. त्यासाठी मी येथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे व मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. तसेच बारीक चिरलेले दोन कांदे घालून कांदा चांगला दोन ते तीन मिनिटे भाजून घेतलेला आहे. कांदा येथे चांगला लालसर भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. तेलामध्ये टोमॅटो परतून घेऊन मी त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेले आहे व परत ते हलवून घेतलेले आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हा पटकन शिजला जातो. आता मी ह्याच्यावर दोन मिनिटे झाकण ठेवून एक वाफ देऊन घेत आहे, जेणेकरून टोमॅटो छान शिजला जाईल. आता मी यामध्ये लसूण, कोथिंबीर व खोबऱ्याचे वाटण घालून ते छान दोन मिनिटे तेलामध्ये भाजून घेत आहे. दोन मिनिटे झालेली आहेत. येथे वाटण छान भाजले गेलेले आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरचा काळा मसाला व अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. मी हे सर्व मसाले आता तेलामध्ये छान परतून घेत आहे. मसाले जळू नयेत म्हणून मी ह्यामध्ये मिक्सरचे भांडे धुवून थोडेसे पाणी घातलेले आहे व ते छान मिक्स करून घेतलेले आहे. आता मी यावर दोन मिनिटे झाकण ठेवून घेत आहे. दोन मिनिटे झालेली आहेत. बघा, मसाले येथे छान शिजले गेलेले आहेत व कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये मी उकडून घेतलेला बटाटा घातलेला आहे व तो छान परतून घेऊन यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घातलेले आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी भाजी घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता. बघा, आता यामध्ये मी उकडलेला थोडासा बटाटा असा हाताने चुरून घालत आहे. बटाटा चुरून घातल्यामुळे भाजीला छान घट्टसरपणा येतो. आता हे छान मिक्स करून घेऊन यात मी चवीनुसार मीठ घातलेले आहे. मगाशी मी येथे टोमॅटो शिजवण्यासाठी थोडेसे मीठ घातले होते, त्यामुळे मी येथे त्यानुसारच मीठ घातलेले आहे. मीठ मिक्स करून घेऊन मी भाजीला दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेत आहे. दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, भाजीला छान उकळी फुटलेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर चिरून घालून येथे भाजी तयार आहे. बघा, किती छान व रबरबीत व चमचमीत अशी भाजी बनलेली आहे. आता मी फोडणीचे वरण बनवून घेत आहे. त्यासाठी मी येथे तुरीची डाळ अशा रीतीने रवीने घुसळून घेतलेली आहे. आता गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवून त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे.
आता त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून पाच ते चार लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घातलेल्या आहेत. तसेच बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने व थोडासा हिंग, थोडीशी हळद घालून हे दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर परतून घेत आहे. हे छान परतून झाल्यावर मी ह्यामध्ये घुसळलेली डाळ घालून घेत आहे. बघा, मी येथे वरण अशा प्रकारे केलेले आहे, जास्त पातळही नाही व घट्टही नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून व शेवटी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलेले आहे. येथे फोडणीचे वरण तयार आहे. आता मी थाळीतील पुढचा पदार्थ बनवत आहे तो म्हणजे मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी येथे एक जुडी मेथी स्वच्छ निवडून व धुवून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर मी त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तसेच लसूण चांगला लाल झाल्यावर त्यामध्ये मी दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहेत. मिरची व लसूण भाजून झाल्यावर त्यामध्ये मी मेथीची भाजी घालून घेतली आहे व ही मेथी तेलामध्ये छान अशा प्रकारे भाजून घेतलेली आहे. मेथी छान भाजून झाल्यावर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेले आहे. तसेच एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मेथीची भाजी मी येथे मिठाच्या पाण्यावरच शिजवून घेत आहे. बघा, ह्याला पाणीही सुटलेले आहे. येथे मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता मी येथे एका ताटामध्ये असा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर व एक बटाटा साल काढून खिसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी चिरलेला कांदा घेतलेला आहे. तसेच हा खिसलेला बटाटा हाताने दाबून पाणी निथळून घातलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा धणे असे ओबडधोबड कुटून घातलेले आहेत. तसेच एक चमचा जिरेपूड, एक चमचा ओवा हाताने चोळून घातलेला आहे व एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग व चवीनुसार मीठ घालून हाताने छान एकजीव करून घेत आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही. बघा, हे छान आता मिक्स करून झालेले आहे. यामध्ये मी आता दोन चमचा तांदळाचे पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ तसेच बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून हे छान मिक्स करून घेत आहे. मला येथे बेसन पीठ थोडे कमी वाटत असल्यामुळे मी यामध्ये परत अर्धी वाटी उरलेले बेसन पीठ घालून छान मिक्स करून घेत आहे.
बघा, येथे भज्यासाठी पीठ तयार आहे. मी हे पीठ थोडा वेळ असेच ठेवून देत आहे. आता मी येथे डाळ कैरी बनवून घेत आहे. त्यासाठी मी येथे एका ताटामध्ये एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, जी मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवलेली आहे. तसेच एक कैरी साल काढून खिसून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच एक चमचा साखर, आल्याचा तुकडा व दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी येथे एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ घातलेली आहे. तसेच त्यामध्ये आल्याचा एक तुकडा, दोन हिरव्या मिरच्या तसेच एक चमचा साखर व बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आता बारीक करून घेऊया. बघा, मी येथे डाळ अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. ही डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता यामध्ये मी खिसलेली कैरी घालून ती छान मिक्स करून घेतलेली आहे. कैरी डाळीमध्ये मिक्स करून झाल्यावर मी त्याला आता फोडणी देत आहे. त्यासाठी एक तडका पॅनमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये पाव चमचा हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हा तडका या डाळ कैरीमध्ये घालत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलेली आहे. बघा, येथे मस्त आंबट गोड तिखट अशी डाळ कैरी तयार आहे. येथे मी एका कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवलेले आहे. बघा, ही कणिक छान भिजली गेलेली आहे. ती मी आता चुरून घेत आहे. कोणताही स्वयंपाक करताना तळणाची कामे हे शेवटीच करावी, म्हणजे ती गरम गरम खायला भेटतात. आता इथे कणिक छान चुरून झालेली आहे. मी त्याचे पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. बघा, मी येथे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मी त्याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. त्यासाठी पोळपाटावर एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडेसे तेल लावून अशा प्रकारे हलक्या हाताने गोलसर पुरी लाटून घेतलेली आहे. आता येथे तेलही छान तापले गेलेले आहे. यामध्ये मी अशा प्रकारे पुरी सोडून घेत आहे. बघा, तेलात टाकता क्षणी पुरी छान टम्म फुगली गेलेली आहे. पुरी लाटल्या लाटल्या लगेच ती तळली की ती छान फुगते. तसेच रवा घातल्यामुळेही ती जास्त तेलकट बनत नाही. मी येथे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता त्याच तापलेल्या तेलामध्ये मी ही गव्हाची कुरडई तळून घेत आहे. बघा, तेलात टाकता क्षणी छान फुलत आहे. तसेच मी येथे उडदाच्या डाळीचा पापडही तळलेला आहे, तोही छान फुललेला आहे. तसेच एकदम खुसखुशीत बनलेला आहे. जर तुम्हाला माझ्या या वाळवणाच्या रेसिपी पाहायच्या असतील तर मी त्या माझ्या ह्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेल्या आहेत.
कुरडई पापड तळून झाल्यावर ह्याच तेलामध्ये मी कांदा व बटाट्याचे भजी अशा प्रकारे सोडून घेतलेले आहे व ते तीन ते चार मिनिटे मंद आचेवर लालसर खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. बघा, ह्या बटाट्याचे व कांद्याचे मिक्स भजी खूप छान लागतात. अशा प्रकारे माझे येथे थाळीतील सर्व पदार्थ तयार आहेत. बघा, येथे मी थाळीलाही मस्त असे श्रीखंड, कुरकुरीत कांदा बटाट्याचे भजी, टंब फुगलेली पुरी, साधी सोपी मेथीची भाजी, आंबट गोड डाळ कैरी, फोडणीचे वरण, मस्त दूध व शेवयाची खीर, चमचमीत व झणझणीत बटाट्याची भाजी, पापड, कुरडई व मस्त असा भात बनवलेला आहे. हे सर्व पदार्थ मी घरामध्ये रोजच्या वापरातील साहित्यामध्ये बनवलेले आहेत. तसेच ते पटकन तयारही होतात. तुम्हाला माझी ही गुढीपाडवा स्पेशल थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व माझ्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल व माझी ही रेसिपी प्रथमच पाहत असाल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. परत एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.